अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असाल, जे कोणी माझ्या दत्तप्रभूचे परमभक्त असाल तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर करता मला लाईक केलात, शेअर केलात आणि सबस्क्राईब केलात तर मलासुद्धा उत्तेजन भेटते की मला व्हिडिओ छोटे छोटे उपाय आणायला मला खूप उत्साह येतं. त्यासाठी तुमचंसुद्धा मला सपोर्ट द्यायचं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा मला सपोर्ट देत जा, मीसुद्धा तुम्हाला उपाय सांगत जाईन. तर आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. तर आजचा विषय असा आहे की तुमचं कोणाचा बिझनेस आहे, मोठं बिझनेस किंवा छोटं बिझनेस आहे, त्याने काही फरक पडत नाही आहे. तर कोणताही बिझनेस बिझनेसच असतं, मोठं किंवा छोटं आहे, शॉप आहे, ऑफिस आहे किंवा कोणतं किराणा दुकान आहे, नाही जनरल स्टोअर आहे, तर नाही मोठं मोठं ज्वेलरीचं दुकान आहे, काही कोणतं काही असत नाही. तर त्या जागी तुमचं कोणतं म्हणजे प्रॉफिट होत नाही आहे, नुकसान होत आहे, तर त्यासाठीसुद्धा तुम्हाला मी काही उपाय सांगत आहे. तर मित्रांनो, तुम्ही ज्यावेळी दुकानामध्ये किंवा ऑफिसमध्ये तुम्ही कुठं बिझनेस करतात त्या जागी तुम्ही जातात, त्यावेळी तुम्ही तिथं एक लक्ष्मीनारायणाचा फोटो ठेवायचा आहे. लक्ष्मीनारायणाच्या जोडीनेच फोटो ठेवायचा आहे आणि गेल्याबरोबर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती वाळायचं आहे. तर तुम्ही म्हणाल की ताई सर्वांनीच हा उपाय करणार आहेत, तर तसं नाही आहे. जे काही हे उपाय झाल्यानंतर एक ग्लासामध्ये एक लिंबू टाकून ठेवायचा आहे, पिवळं लिंबू. एक काचाचा ग्लास घ्यायचा आहे आणि त्यामध्ये लिंबू टाकायचे आहे, तेही पिवळं. आणि त्यानंतर ते जिथे तुम्ही बिझनेस करता तिथे ठेवायचं आहे आणि सकाळ आणि संध्याकाळ न चुकता तुम्ही विष्णू सहस्रनामाचा पाठ करायचा आहे. त्याने सुद्धा तुमची तर खूप फरक पडणार आहे. लक्ष्मी नारायणाचं फोटो पुढेच दिवा लावून ठेवायचा आहे आणि खडीसाखरेचा दररोज सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा आहे. जे काही तुम्ही विष्णू सहस्रनाम पाठ झाल्यानंतर, सकाळ संध्याकाळ झाल्यानंतर खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. ह्यांनीसुद्धा तुमच्या दुकानात हो या कोणत्या बिझनेसमध्ये हो खूप फायदा होणार आहे. तर मित्रांनो, खूप वाढ होणार आहे. तुम्ही करून बघा आणि नंतर अनुभव घेऊन मला सांगा.
तर मी अजून एक उपाय सांगणार आहे. तर मित्रांनो, दररोज ज्या जागी तुम्ही बिझनेस करणार आहात त्या जागी दररोज संध्याकाळच्या वेळी एक ऊद थोडेसे कोळशामध्ये, कोळसे पेटवायचे आहेत आणि त्यामध्ये थोडंसं कापूर आणि ऊद घालायचं आहे आणि दुकानामध्ये सगळीकडे फिरवायचं आहे. त्याला संध्याकाळी दिवा लावल्याबरोबरच फिरवायचं आहे. तर तुमच्या दुकानातली जे खराब ऊर्जा आहे, तर दिवसभर कोणी कस्टमर्स येतात जातात, तर त्यांनी बघितलेलं आहे, तर कोणाची नजर खराब आहे त्यांनीसुद्धा तुमचं गिऱ्हाईक होत नाही आहे आणि तुमच्या दुकानामध्ये वाढ होत नाही आहे, तर साडेसाती लागलेली असते, ते सुद्धा संध्याकाळची वेळी जे काही तुमच्या दुकानात आलेली ऊर्जा असते ते धुरामुळं जेवढं तुम्ही धूर करताल त्यांनी तुमचं जेवढं जे आहे ते ऊर्जा ते दुकानाबाहेर निघून जाणार आहे आणि जळूनही जाणार आहे. तर तुम्ही तसं धूर करून त्याच्यामध्ये तुम्ही लोभान किंवा कोणत्याही टाईपचं एक ऊद टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक 5 कापराची वड्यासुद्धा टाकायची आहेत आणि तुम्ही हे करून बघा मित्रांनो, खूप फायदा आहे ह्यानेसुद्धा. तर त्यानेसुद्धा तुमच्या दुकानाचं वाढ होईल आणि तुमच्या दुकानातली काही साडेसाती हे ऊर्जा आहे तर निघून जाईल. तर तुम्ही करून बघा, विश्वास ठेवा. हां, जे काही तुम्ही धूर घालणार आहात तर एकाच जागी लावून ठेवायचं नाही आहे, तर ते धूर दुकान भरून किंवा कोणतं बिझनेस आहे तर ऑफिसवरून जेवढेपर्यंत तुमचं ऑफिस आहे बाहेरपर्यंत तर तिथेपर्यंत तुम्ही ते घेऊन हिंडायचं आहे. एक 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 कोण्या कोपऱ्यातसुद्धा घेऊन ते धूर घालायचं आहे, घेऊन फिरायचं आहे आणि नंतर बाहेरसुद्धा हिंडून येऊन मग कोपऱ्याला ठेवायचं आहे. तर मित्रांनो, हा उपाय करून बघा, तर कसा वाटला हे मला सांगायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओला मी इथं समाप्त करत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन उपायसोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत तुम्हा सर्वांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहू दे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.